लोकनेते स्वर्गीय सदाशिवराव मंडलिक यांची एक्क्याण्णवावी जयंती मुरगुडमध्ये अत्यंत उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. माजी प्राचार्य पी व्ही पाटील यांनी त्यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक कार्याविषयी माहिती दिली. स्वर्गीय मंडलिक यांनी गोरगरिबांच्या उद्धारासाठी आपले जीवन समर्पित केले. जय शिवराय शिक्षण संस्थेची स्थापना करून मुलांच्या शिक्षणाची सोय केली. पत्रकार चौगले यांनीही आपल्या विवेचनात स्वर्गीय मंडलिक यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी अमर रहे अमर रहे मंडलिक साहेब अमर रहे या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते शिवराज विद्यालयातील सर्व मुलामुलींना बुंदी लाडूचा खाऊ वाटण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष Namdevrao Mendke, P D Magdum, V R Bhosale, S V Chougale, Jaysingh Bhosale, Suhas Kharade यांच्यासह सर्व पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.